नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीसाठी किंवा महाराष्ट्रातील कोणत्याही परीक्षेसाठी सर्वात महत्त्वाचा जो पार्ट आहे तो म्हणजे भूगोल. आणि भूगोल कोणता तर महाराष्ट्राचा भूगोल. चला तर सुरू करूया या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप 50 क्वेश्चन्स, 50 प्रश्नांची उत्तरे व्यवस्थित जर का आली तर लक्षात ठेवायचं महाराष्ट्राचा भूगोल तुमचा पक्का झाला आहे. तर या PDF मध्ये तुम्हाला उत्तरेही मिळतील आणि सोबतच प्रश्नही. तर लक्षात ठेवा, ही जर PDF पाहत असाल तर शेवटपर्यंत राहा, लाईक व्हिडिओची वाढवा, मी डिस्क्रिप्शनमध्ये PDF टाकेल. तर ठीक आहे, सुरू करूया आपण. भौगोलिक स्थानानुसार काही महाराष्ट्रातील महत्त्वाचे प्रश्न. महाराष्ट्राचा भौगोलिक विस्तार किती आहे? बघा, हा प्रश्न बऱ्याच वेळा रिपीट होतो आणि सर्व परीक्षांसाठी महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राचा आपल्याला क्षेत्रफळ माहितीच पाहिजे, बरोबर. तर आपला जो विस्तार आहे महाराष्ट्राचा तो 2.91 एवढा आहे. लक्षात ठेवायचं आपल्याला, लाख चौरस किलोमीटर. महत्त्वाचा प्रश्न हा 2 नंबरचा पर्याय त्याचा उत्तर असेल, 2.91 चौरस किलोमीटर. ओके, त्यानंतर याचे उत्तर दिलेलेच आहे. तर कोशिश करा की न बघता पहा आणि उत्तर येतंय का तुम्हाला, जमतंय का पहा. महाराष्ट्रात कोणत्या अक्षांशामध्ये पसरलेला आहे महाराष्ट्र? बघा, रेखावृत्त आणि अक्षवृत्त आपल्या पृथ्वीचे असतात, आडवे जे असतात ते अक्षवृत्त आणि उभी जे असतात ते रेखावृत्त. तर महाराष्ट्र कोणत्या अक्षीय वृत्तानुसार पसरलेला आहे आपल्याला सांगायचंय. तर याचे जे उत्तर आहे हे पहिलेच आहे, 15.30 ते 22 उत्तर अक्षांश एवढे असे हे पहिलं उत्तर असेल. ए पर्याय तुमचा बरोबर येईल यानुसार. त्यानंतर पुढचा प्रश्न जर पाहिला आपण तर महाराष्ट्र पश्चिम सीमा कोणत्या समुद्राला लागते? महाराष्ट्राची जी वेस्ट बॉर्डर आहे ही कोणत्या समुद्राला टच आहे हे आपल्याला ओळखायचं आहे. तर महाराष्ट्र पश्चिम साईडला जर पाहिला तर तो अरबी समुद्राशी संलग्न आहे. तर पर्याय दुसरा या प्रश्नाचं उत्तर येते आपलं. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, महाराष्ट्राची सर्वाधिक लांब सीमा कोणत्या राज्याशी संलग्न आहे किंवा संबंधित आहे आपल्याला ओळखायचे. तर महाराष्ट्र सर्वात जास्त जी बॉर्डर आहे कोणत्या राज्याशी शेअर करता आपल्याला बघायचे. तर बघा, मध्य प्रदेश, कर्नाटक, छत्तीसगड आणि गुजरात. गुजरात जर पाहिलं तर ठीक आहे, परंतु मध्य प्रदेश जर आपण डायरेक्टली फोकस केला उत्तर आपल्या डोळ्यासमोर येईल. मध्य प्रदेश हा जगात आपल्या भारतातील सर्वात मध्य राज्य आहे आणि हे बाकीच्या सर्व राज्यांशी संलग्न आहे. तर महाराष्ट्रात सुद्धा तेच सर्वाधिक लांब सीमा जी गाठते ती मध्य प्रदेशाची. तर आपल्याला ध्यान ठेवायचे मध्य प्रदेश. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, महाराष्ट्राचा समुद्र किनारा किती लांब आहे? हा प्रश्न खूप जनरल आणि बऱ्याच वेळा विचारलेला क्वेश्चन. तर समुद्र किनारा जो महाराष्ट्राला लाभलेला आहे, पूर्ण भारताचा जो आहे तो 3516 किलोमीटर एवढा आहे आणि महाराष्ट्राचा जो आहे पश्चिम फक्त किनाऱ्याला तो 720 आणि टोटल सुद्धा 720 किलोमीटर आहे. तर हे उत्तर आपणास ध्यान ठेवायचे आहे. पुढचे दोन पर्याय वेगवेगळे आहेत, ते मी न दाखवता तुम्हाला उत्तर सांगितलं 720 किलोमीटर. त्यानंतर आपण भौगोलिक विभागानुसार काही प्रश्न पाहणार आहोत. तर महाराष्ट्रात किती भौगोलिक विभाग आहेत, तर महाराष्ट्रामध्ये किती असे केलेले आहेत विभाग, तर हे तुम्हाला ध्यान ठेवायचे. महाराष्ट्राचे हे भौगोलिक विभाग फक्त 3 आहेत. जसे की शैक्षणिक विभाग 9 आहेत, तसं त्या पद्धतीने भूगोलाचे जे भौगोलिक पद्धतीने केलेले आहेत महाराष्ट्रामध्ये विभाग ते 3 आहेत. कमेंटमध्ये सांगा ते कोणकोणते आहेत, जर नाही आले तर मी उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगेन. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोकण विभागात खालीलपैकी कोणता जिल्हा नाही? तर कोकण विभाग आपल्याला माहिती असेल, तर कोकण विभागात कोणता जिल्हा नाही हे विचारलंय. रत्नागिरी ऑफकोर्स आहे, सिंधुदुर्ग आहे, रायगड सुद्धा आहे, पश्चिम साईडचा आहे म्हणून ओळखू येईल आपल्याला. परंतु जळगाव मात्र नाहीये. जळगाव हा उत्तर साईडला येतोय आणि हा खरं तर खानदेश या टाईपमध्ये येतोय, त्याच्यामुळे हा पर्याय बरोबर आहे आणि उत्तर मात्र जिल्हा हा कोकण विभागात नसलेला आहे. त्यानंतर विदर्भात एकूण किती जिल्हे आहेत? बघा, विदर्भ म्हणजे जे एकदम पूर्व साईडला आहे त्या दिशेला, तर विदर्भ जे की नागपूर, अमरावती, गडचिरोली, त्यानंतर भंडारा, गोंदिया हे जे आपले जिल्हे आहेत ते विदर्भामध्ये येतात. किती जिल्हे आहेत तर ते ओळखायचं आपल्याला. तर टोटल एकूण जे जिल्हे आहेत ते 10 जिल्हे आपल्या विदर्भामध्ये येत असतात. हे आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने लक्षात ठेवायचं आहे स्पर्धा परीक्षांसाठी. आणि तलाठी भरतीसाठी जर म्हणलं आपण तर एका स्पेशल जिल्ह्याचा भूगोल पाहिजे, आपण एक एक जिल्ह्याचाही भूगोल आपण बघूया व्हिडिओमध्ये. त्यानंतर मराठवाडा कोणत्या नदी खोऱ्यात मोडतो? मराठवाडा, तर मराठवाड्यामध्ये जसं की पहिले औरंगाबाद, आता छत्रपती संभाजीनगर या आसपासचे जे जिल्हे आहेत ते मराठवाड्यामध्ये येतात. जसं की एक कोकण विभाग बघितला, त्यानंतर मराठवाडा आणि एक विदर्भ, असे 3 जे भौगोलिक विभाग आहेत त्या पद्धतीने. तर मराठवाडा कोणत्या नदी खोऱ्यात मोडतो हे आपल्याला ओळखायचं आहे. याचं जे उत्तर आहे ते आपण गोदावरी नदी, जे की आपण भारताची दक्षिण गंगा असेही म्हणतो, बरोबर. तर गोदावरी नदी ही आपल्याला मराठवाड्यामध्ये सापडते. तिचे नदी खोरे हे खूप जास्त आहे, जसं की नांदेड जिल्हा त्यामध्ये खूप महत्वाचा, छत्रपती संभाजीनगर महत्वाचा, त्यानंतर लातूर या साईड, बरोबर. पश्चिम महाराष्ट्र प्रामुख्याने कोणत्या नदीच्या खोऱ्यात येते? तर पश्चिम महाराष्ट्र जसं की पुणे वगैरे, तर हे कृष्णा नदीच्या खोऱ्यामध्ये वसलेले आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न तो आहे आपल्याला पर्वतरांगा आणि डोंगर यांच्यावरती. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते? हा बऱ्याच वेळा प्रश्न रिपीट होतो आणि हा माहिती पाहिजे आपल्याला. तर ते जे आहे ते कळसुबाई आहे.
ओके, कळसुबाई हिची जी उंची जर कधी विचारली तर ती 1646 किलोमीटर अशी आहे, हे आपल्याला ध्यान ठेवावं लागेल. त्यानंतर सातपुडा पर्वतरांग कोणत्या जिल्ह्यात आहे? सातपुडा ही जी पर्वतरांग आहे आपल्याला ओळखायची कोणत्या जिल्ह्यामध्ये जाते, तर ही उत्तर साईडला आहे, ही आपल्या नंदुरबार आणि धुळे, नंदुरबार आणि धुळे. ओके, हे ध्यान ठेवायचं तुम्हाला. त्यानंतर पुढचा प्रश्न, अजंठा किंवा अजिंठा रांग कोणत्या जिल्ह्यात येते? अतिशय सोपा प्रश्न, औरंगाबाद. बऱ्याच वेळा बघा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जर अपडेट झाला तर प्रश्न येऊ शकतो, अदरवाईज औरंगाबाद हे नाव एक काही अपडेट पर्यंत असेल. ठीक आहे, छत्रपती संभाजीनगर आपल्याला ध्यान ठेवायचं आहे. अजिंठा रांग जी आहे ही या जिल्ह्यामध्ये. त्यानंतर सह्याद्री पर्वतरांगेस काय म्हटले जाते? बघा, सह्याद्री पर्वत हा पश्चिम साईडला आहे महाराष्ट्राच्या आणि एकदम लांबपर्यंत पोहोचलेला आहे. तर याला आपण काय म्हणतो दुसऱ्या नावाने, तर याला आपण पश्चिम घाट असं म्हणतो. काय म्हणतो? पश्चिम घाट. तीन पर्याय पण आणि हे चौथा पर्याय, तर आपण पश्चिम घाट असं म्हणत असतो. हे नाव आहे आपल्या सह्याद्री पर्वतासाठी, सह्याद्री पर्वत रांगेसाठी, जे की जवळपास 300 400 500 किलोमीटर पर्यंत लांब पर्यंत पोहोचलेले आहे. याची उंची जी आहे सरासरी कमी जास्त आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, सल्हेर हा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सल्हेर, तर हा जो किल्ला आहे महाराष्ट्रातील एक महत्वाचा असा किल्ला, परंतु तो नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये खूप सारे किल्ले आहेत, डोंगर दऱ्या, त्याचबरोबर किल्ले सुद्धा. हे नाशिक जिल्ह्यामध्ये हा महत्वाचा किल्ला. त्यानंतर काही नद्यांवरती आपण प्रश्न पाहणार आहोत. नद्यांवरती, तर गोदावरी नदीचा उगम कुठे होते आपल्याला हे बघायचं आहे. गोदावरी आपल्याला माहिती असेल ही नाशिकमध्ये उगम पावते आणि ही त्र्यंबकेश्वर येते. कुठे? त्र्यंबकेश्वर आपल्याला ध्यान ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न 17 नंबर क्वेश्चन आपण पुढचं बघतोय, कृष्णा नदीचा उगम. बघा नद्या खूप महत्वाच्या आहेत महाराष्ट्रातील ह्या, आणि त्यांचा उगम आणि कोणत्या समुद्राला मिळतात हे मात्र नक्कीच आपल्याला ध्यान ठेवायचं आहे. तर कृष्णा नदीचा उगम जो आहे हा महाबळेश्वर, जे महाराष्ट्रातील खूप मोठे हिल स्टेशन आहे, जसे की त्र्यंबकेश्वर सुद्धा. त्याच पद्धतीने आपण पुढची नदी जी विचार करतो महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी कोणती, तर दक्षिण गंगा आपण जिला म्हणतो ती आहे गोदावरी नदी, ही महाराष्ट्रातील सर्वात लांब नदी आहे. तापी नदी महाराष्ट्रात कुठल्या जिल्ह्यातून प्रवेश करते, तर हे सुद्धा आपल्याला ओळखायचं तापी नदीबद्दल आहे. तर नंदुरबार असं उत्तर आहे तिचं. पुढचे पर्याय दोन वेगवेगळे असतील, नाशिक आणि धुळे. तर हे जवळपास खानदेशातील सगळे जिल्हे आपल्याला फसवण्यासाठी दिले, परंतु नंदुरबार हे उत्तर याचे बरोबर आहे तापी नदीसाठीच. त्यानंतर पुढचे प्रश्न आहे, वारणा नदी कोणत्या नदीची उपनदी आहे? वारणा नदी, तर हे ध्यान ठेवायचं आहे, काही नद्या महत्वाच्या आहेत. वारणा नदी तर ही कृष्णा नदीची उपनदी आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न धरणावरती, कोयना धरण कोणत्या नदीवरती आहे? कोयना हे महाराष्ट्रातील एक महत्त्वाचं धरण जे आपल्या आसपास आहे पश्चिम महाराष्ट्रामध्ये. तर कोयना नदीवरती हे कोयना धरण आहे, हे आपल्याला ध्यान ठेवायचं. जसं की गोदावरी नदीतील सर्वात महत्त्वाचे जे आहे ते जायकवाडी धरण आहे, तसं ही कोयना नदीवरचं कोयना धरण आहे. उजनी धरण कोणत्या नदीवरती आहे? मित्रांनो उजनी धरण, तर हाही महत्त्वाचा प्रश्न. भीमा नदी जे की पश्चिम महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील एक मोठी नदी जी पंढरपूर साईडला जाते, बरोबर, आणि पुढे चंद्रभागा म्हणून ओळखली जाते. त्यानंतर जायकवाडी धरण कोणत्या नदीवरती आहे? तर मी आत्ताच बोलून गेलो, तर गोदावरी नदीवरती हे जायकवाडी धरण आहे. 24वा प्रश्न आपण पुढचा बघतोय. पेंच प्रकल्प कोणत्या नदीवर, सॉरी, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर याचे उत्तर जे आपण लक्षात ठेवायचं ते नागपूर असं आहे, पेंच प्रकल्प. पुढचा प्रश्न आपण पाहतोय, भंडारदरा धरण कोणत्या नदीवरती आहे? बघा भंडारदरा हे जे धरण आहे कोणत्या नदीवरती, तर प्रवरा नावाची नदी आहे, त्याच्यावरती हे भंडारदरा धरण आहे. पुढचा प्रश्न हवामानावरती महत्वाचे काही 4-5 प्रश्न. महाराष्ट्रातील पर्जन्यमान कोणता आहे आपल्याला ओळखायचं. महाराष्ट्रात हे मान्सूनजन्य होतं, महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये हा मान्सून पर्जन्य होत असतो. पुढचा सर्वाधिक पाऊस महाराष्ट्रात कुठे पडत असतो? तर बघा आपल्याला काही ठिकाणं आहेत. आंबोली हे ठिकाण मात्र खूप महत्वाचे आहे जिथे सर्वात जास्त पाऊस पडतो. विद्यार्थी गडबडून महाबळेश्वर लिहू शकतात, परंतु आंबोली याचं उत्तर आहे. परत एकदा टिक मार्क करतो या ठिकाणी, आंबोली. ओके. त्यानंतरचे जे पावसाचा सर्वात कमी प्रमाण कोणत्या भागात आहे? पाऊस जो आहे सर्वात कमी प्रमाण कुठे असतं? तर नक्कीच आपण जे पाहतोय ते विदर्भ नाही म्हणू शकत डायरेक्टली, तर ते मराठवाड्यामध्ये खूप कमी आहे. ओके, सर्वात कमी पाऊस या ठिकाणी एक सरासरी पर्जन्यमान आहे. पुढचा जो प्रश्न आहे आपल्यासमोर तो आहे महाराष्ट्राचा कोणता भाग उष्ण कटिबंधामध्ये येतो? तर बघा महाराष्ट्र सर्वच उष्ण कटिबंधामध्ये, जो की आपल्या अक्षवृत्तावरून आपण ओळखत असतो. पुढचा जो प्रश्न आहे, उन्हाळ्यातील सर्वाधिक उष्ण भाग कोणता? उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त जिथे टेम्परेचर असतं, तापमान असतं, तर ते नागपूर या जिल्ह्यामध्ये असते. जवळपास 45-46 डिग्री सेल्सिअस आणि त्यापेक्षा कधी कधी जास्तही आहे. उष्माघात होण्याचे जास्त चान्स या जिल्ह्यामध्येच आहेत. त्यानंतर आपण या भागाकडे वळूया. तर कृषी किंवा शेती, महाराष्ट्रातील प्रमुख पीक कोणते? प्रश्न हा थोडासा फसवणारा असू शकतो. माणसे बरेचसे एक गहू तांदूळ असे लिहून टाकतात, तांदूळ नाही होऊ शकत पण गहू लिहून टाकतात, परंतु महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचे जे प्रमुख पीक आहे ते कापूस असं आहे. त्यानंतर ऊस उत्पादनासाठी कोणता जिल्हा प्रसिद्ध आहे? तर ऊसासाठी सर्वात महत्त्वाचा जो जिल्हा आहे तो पुणे जिल्हा आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक या ऊसाचं उत्पादन होत असतं. त्यानंतर संत्र्याची राजधानी, बघा प्रत्येक जिल्हा कशा ना कशासाठी तरी प्रसिद्ध आहे. संत्रे जे आहे ते सर्वात महत्त्वाचे औरंगाबाद आहे, नागपूर, नाशिक आणि जळगाव अशी उत्तरं आहेत. तर संत्री जी आहे ही नागपूरची खूप जास्त फेमस आहे. पुढचा लगेच प्रश्न, द्राक्षे उत्पादनासाठी प्रसिद्ध जिल्हा, तर द्राक्ष जी आहेत ही नाशिकची खूप जास्त फेमस, आपल्याला ते ध्यान ठेवायचं, नाशिक हे द्राक्षासाठी खूप प्रसिद्ध आहे. जळगाव जिल्हा कोणत्या पिकासाठी प्रसिद्ध आहे? जळगाव जिल्हा कोणत्या पिकासाठी? तर जळगावची केळी खूप फेमस आणि पूर्ण महाराष्ट्रभर यांच्याकडूनच पोहोचवली जातात. त्यानंतर पुढचा जो टॉपिक आपण चेंज करतो तो आहे खनिज संपत्ती. महाराष्ट्रातील कोळशाचे साठे कुठे आढळतात? महाराष्ट्रात कोळसा सर्व ठिकाणी आढळत नाहीये आणि तो फक्त आपल्याला चंद्रपूर या साईडला, जसं की छोटा नागपूरचे पठार किंवा त्या संलग्न असलेला प्रदेश हा थोडासा पूर्व साईडला आहे. चंद्रपूर या ठिकाणी कोळशाचे साठे आढळतात. अदरवाईज दुसऱ्या पार्टमध्ये फारसा कोळसा आपल्याला सापडत नाही. नंतर लोखंड खनिज कुठे मिळते? तर लोखंड आपल्याला कुठे भेटते? तर हे आपल्याला नक्कीच या साईडला मिळणार आहे खनिज लोखंड. पुढचा जो प्रश्न आहे तो खनिज संपत्तीवरती, बॉक्साईट खनिज कोणत्या साईडला सापडते ज्यापासून आपण ॲल्युमिनियम मिळवत असतो? तर याचे जे उत्तर आहे हे कोकण प्रदेशामध्ये भेटत असतं. कोकणातील जे काही जिल्हे आहेत, रत्नागिरी असेल, अलिबाग असेल, बरोबर, रायगड असेल, या ठिकाणी आपल्याला हे बॉक्साईट मिळत असते. त्यानंतरचा पुढचा प्रश्न 39, मॅंगनीजचे उत्पादन कुठे होत असते? तर मॅंगनीजचे उत्पादन जे आहे हे नागपूर आणि भंडारा परिसर या ठिकाणी, भंडाराच झालेला आहे, भंडारा लक्षात ठेवा, हा जिल्हा महत्वाचा. पुढचा प्रश्न आहे 40 नंबरचा, चुनखडीचे उत्पादन कुठं होत असते? चुनखडी किंवा चुना, तर याचे जे उत्पादन आहे हे यवतमाळ, मराठवाड्यातील एक महत्वाचा जिल्हा यवतमाळ, त्यामधील पुसद असं गाव आहे किंवा सिटी आहे, हे खूप महत्वाचं आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, शेवटचे 10 प्रश्न राहिले, सामान्य भूगोलावरती बघूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा कोणता? तर याचेही नाव चेंज झालेले आहे आता, परंतु पूर्वीचे जे नाव आहे ते अहमदनगर असं आहे, ज्याला आपण आज अहिल्यानगर या नावाने संबोधतो किंवा हे आज नाव चेंज झालेलं आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा कोणता? तर महाराष्ट्रातील सर्वात लहान जिल्हा जर ओळखला तर मुंबईचे दोन प्रकार आहेत किंवा दोन जिल्हे आहेत, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर. त्यातील मुंबई शहर हा सर्वात छोटा असलेला जिल्हा आहे.
बरोबर. महाराष्ट्राचे एकूण जिल्हे किती आहेत? महाराष्ट्राचे जिल्हे 35 होते, परंतु आज 36 झालेले आहेत. पालघर एक जिल्हा ठाण्यामध्ये वाढलेला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर महाराष्ट्राची सर्वात जास्त लोकसंख्या जी आहे ती उपनगर, मुंबई उपनगर लक्षात ठेवायचं आहे. जिल्हा मुंबई उपशहर, मुंबई शहर जो आहे हा सर्वात छोटा आहे आणि सर्वाधिक लोकसंख्या जी आहे उपनगरामध्ये मुंबईच्या. त्यानंतर 45वा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उष्ण भाग कोणता आहे? प्रत्येकदा इथे रिपीट क्वेश्चन होतोय, तो आहे नागपूर. प्रश्न इथे भाषा चेंज केली, परंतु उत्तर मात्र नागपूर येणार आहे. महाराष्ट्राचा राज्य पक्षी कोणता? बघा, हा प्रश्न बऱ्याच वेळा चुकतो आणि बऱ्याच लोकांना माहिती पण नाही की राज्य पक्षी, राज्य प्राणी पटकन सांगून जातात. जसं की आपल्याला माहिती भीमाशंकरी येथे आढळणारा शेकरू हा प्राणी आहे, बरोबर. पुढचा प्रश्न येईलच, परंतु राज्य पक्षी मात्र बऱ्याच जणांना आठवत नाही. तर हिरवे कबूतर असा आहे. हिरवे कबूतरला आपण हरील असं म्हणतो, लक्षात ठेवायचं आहे तुम्हाला. हरील हा जो पक्षी आहे हा महाराष्ट्राचा राज्य पक्षी आहे, ज्याला आपण हिरवे कबूतरही म्हणतो. महाराष्ट्राचा राज्य प्राणी सगळ्यांना माहिती असेल आणि असला पाहिजे. शेकरू, शेकरू हा स्क्वेरल टाईपचा आहे, एक खार पद्धतीचा आहे. हा फक्त भीमाशंकर येथेच आढळतो, आज तेथेही प्रमाण मात्र कमी झालेलं आहे. त्यानंतर जो पुढचा प्रश्न आहे महत्वाचा 48, महाराष्ट्राचे राज्य फूल कोणते? जसं की आपल्याला देशाची माहिती आहे, तसं राज्य फूल महाराष्ट्राचे कोणते आहे? तर जास्वंद असं आहे, महाराष्ट्रात आढळणारे हे फुल आहे जास्वंद. त्यानंतर महत्वाचा प्रश्न परत एकदा, राज्यवृक्ष. राज्यवृक्ष जे आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त ज्याची पूजा केली जाते ते आहे वड. वड हे महाराष्ट्राचे राज्य वृक्ष किंवा राज्य झाड आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक लोकसंख्या कोणत्या भाषेची? प्रश्न याच्यात काही गडबड न करता उत्तर देऊ शकता. मराठी महाराष्ट्रातील बोलीभाषा आहे, त्याचवरून महाराष्ट्राचं हे नाव ठेवलं आहे. तर मराठी भाषेचा सर्वात जास्त जो उद्रेक आहे हा महाराष्ट्रामध्येच आहे आणि मराठी ही महाराष्ट्राची राज्यभाषा ही असं म्हटलं तरी चालेल. त्यानंतर प्रश्न सर्वात तरी आपण 50 प्रश्न संपवतोय आणि हा आहे महाराष्ट्र भूगोल आधारित प्रश्नांचा संच, सर्व परीक्षांसाठी महत्त्व असलेला. तर मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण एक स्पेसिफिक जिल्ह्यांवरती काही प्रश्न पाहूया, जे की तलाठी भरतीसाठी खूप महत्त्वाचे असतीलच.